मस्त असं भरलं वांगं शिजतंय बघा आपलं असं. आणि इकडं म्हणलं तर थोडीशी कारले होते ना, तर ते पण कारले शिजवून ठेवले. तर आज सकाळी बघा चपात्या नाही, तर आज भाकरी बनवलीत मी सकाळी सकाळी. आज चपाती नाही, आज भाकरी बनवली पोरांच्या जेवणासाठी पण. आज माऊलीला डबा न्यायचा नाही आणि अक्षदा म्हणलं तर अक्षदाला पण डबा न्यायचा नाही, तर दोघांना पण ना जेवण करून जायचे. तर माझं चाललं असं भाकरी बनवायचं आणि भरलं वांगं कारलं. तर कालची एकादस होती, तर म्हणलं आज चला आज लवकर स्वयंपाकाला लागावं. आणि देवपूजा म्हणलं तर देवपूजा नाही, तर अगोदर स्वयंपाक आणि मग देवपूजा. हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहे सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर सकाळी सकाळी एवढ्या सकाळी सकाळी छान असं ऊन पडले बघा. आता वाजलेत ना सकाळचे 9, 9:30. तर एवढं छान असं मस्त ऊन पडले. आणि सकाळी सकाळी ना हे असं डाळी दुळी जे काय होतं ना ते उन्हात घातलं. आणि उन्हाची एवढी जी आतुरता लागली होती ना, तर अजिबात ऊन नव्हतं ना. तर मध्ये तर बघितलं तर इतका पाऊस पाऊस चालू होता आणि आज छान असं वातावरण झाले. सकाळी सकाळी असं मस्त कडक ऊन पडलेलं आहे. आणि गहू डाळ असं वाळत घातली बघा. रात्री बघा अचानक असं दरवाजा उघडते का नाही तोपर्यंत दारात ना असं एवढी मोठी भेंडकोळी बसली होती ना, अक्षरशः एवढी भीती वाटली आणि असं ओरडायचं पण कळेनासं झालं. अक्षरशः त्या भेंडकोळीला बघून ना अंगावरती काटा फुटला. एवढी मोठी भेंडकोळी होती ना. हे बघा भरपूर सारी मोठी लट भेंडकोळी होती आणि काय करावं ते पण कळेना. तर माऊलीच्या पप्पांनी बघा लांब असं एक मोठी काठी घेऊन ना लांब लावली. तर सकाळी ना ते बघा म्हणलं चला जे काही 2-4 दिवस गावाला राहून आले ना त्याचं बघा आता सगळं कामं करावी लागली घरातलं, जे काही साफसफाई भांडी वगैरे. म्हणलं चला आता जिथल्या तिथं सगळं काही ठेवा. आणि 2-3 दिवस नव्हते ना, 2-4 दिवस तर इतका पसारा झाला होता ना घरात. आणि आईंनी मला कांदा दिलं होतं ना, चला म्हणलं ते पण कांदं भरून ठेवूया. आणि सध्या मला पण कांदं नव्हतं ना, तर कांदं म्हणलं जे काय होतं अगोदरचं कांदं होतं पण ते सगळं कांदं खराब झालेलं होतं. ते परत बघा ते सगळे बाहेर काढून निवडून परत ठेवायचं. आणि हे जे पाटीतलं कांदं होतं ना आईने दिलेलं मला, ते चांगलं कांदं होतं, स्वच्छ होतं, अगदी मोठे मोठे कांदे होते. आणि एवढे कांदं खराब निघालं. आणि जास्तीत जास्त मला भाजीसाठी म्हणलं कांदा भजी वगैरे बनवायचं म्हणलं जास्त जास्त कांदाच लागतेत मला वापरण्यात ना दररोजच्या जेवणात म्हणा. का कोणती भाजी बनवायचं म्हणलं तर कांदा टोमॅटो कोथिंबीर असल्याशिवाय ना मला भाजी स्वयंपाकात ना इंटरेस्टच येत नाही आणि स्वयंपाकच बनवू वाटत नाही. जास्तीत जास्त कांदा टोमॅटो प्रत्येक भाजीला जे जे काही छोले मसाला परत पनीर हे काही असले भाज्या बनवायचं म्हणलं तर ह्याच्यासाठी ना अगोदर कांदा लागतो. तर बघा कांदे वगैरे भरून ठेवले. तर म्हणलं चला आता रॅकचे काय थोडेसे भांडे जसं की धूळ वगैरे एवढी जर धूळ उडते ना आमच्या रस्त्यावरती घर असल्यामुळे ना भरपूर सारी धूळ उडते. परत ते रॅकवरचे सगळे भांडे खाली घेऊन नंतर न पुसून आणि माझं नेहमीचं नेहमीचं म्हणलं ना पेपर असतं रॅकवरती ना पेपर हातरायचं असते, म्हणजे की पेपरच हातरलेलं असते. ते पेपर बदलायचं, परत दुसरा पेपर हातरायचं. आणि एवढी किचनच्यावरती गॅसच्यावरती बघा एवढा पत्रा धूळ बसलेला, धुळींना इतका पत्रा गच्च भरला होता. म्हणलं चला आता हे सगळा पत्रा जेवढा हाताला येईल ना तेवढं सगळं पुसून काढूया, नाहीतर अजून जरा जास्तच होईल. एक 15 दिवसाला, 8 दिवसाला, महिन्याला म्हणलं तरी चालेल, सारखा सारखा पत्रा पुसावा लागतो. एवढी जर धूळ बसती ना तर खरं सांगते भरपूर सारी धूळ बसती, जाळ्या वगैरे हे सारखं माझं चालू असतंय 8-15 दिवसाला. आणि हे जे गॅसच्या वरती एक पेपर लावला होता बघा, ते पेपर ना लगेच फाटून गेला. तर म्हणलं चला पेपर नव्हतं पण माऊलीच्या पप्पांना ना मी पेपर विकत आणायला लावलं ना. अगोदर म्हणलं तर भरपूर सारं पेपर असायचं, आता सध्या पेपर नव्हता माझ्याकडे एक पण, पण माऊलीच्या पप्पांना मी विकत आणायला लावला एक पेपर, म्हणजे की एक अर्धा किलो पाऊण किलो त्यांनी माहीत नाही किती आणला होता पण जास्तच आणलेला. तर ते पेपर बघा गॅसवरती असं पत्र्याला तिथं लावतात, लावायलासाठी लागतं. परत रॅकवरती म्हणा, फ्रीजमध्ये मला सगळीकडे पेपर लागतो ठेवायला. तर फ्रीजमध्ये पण मला अजून हतरायचा राहिला आहे पेपर, फ्रीजमधला पण पेपर खराब झाला, ते पण पेपर काढला. आणि एकटीला काय जमना झालं आहे. तर हे बघा असं थोडं थोडं करून ना असं चिकटपट्टीनं चिटकवलं. आणि सध्या बघा पांढरी चिकटपट्टी असती तर अजिबात ओळखायला येत नाही. आणि पांढरी चिकटपट्टी म्हणलं तर रिक्षात होती ह्यांच्याकडं, माऊलीच्या पप्पांकडं. ते बघा असं लावून झालं, साधं सिंपल लावलं जसं येईल तसं मला एकटीला. आणि जे काही भरण्या पण होते ना ते पण थोड्या पुसून घेतल्या. भरण्याखाली पण पेपर नाही. किचन आता खरं सांगायचं मला ना किचन कट्टा नसल्यामुळं मला इतकं टेन्शन येतं आहे ना, हे कसा एवढा पसारा ठेवायचं, कसं काय करायचं, कुठं ठेवायचं, एवढा इतका प्रश्न पडतो ना मला. तर खरं सांगते भरपूर प्रश्न पडतात. गॅस म्हणजे की किचन कट्टा असेल ना तर बरेच पसारा हे सगळा बसतो. तर बघू आता थोड्या दिवसात लवकरच किचन कट्टा बनवून घ्यायचं असं माझं चाललं आहे. पण माहीत नाही आता माऊलीचे पप्पा काय करतात काय नाही. तर हे बघा असं सारखं पुसायचं लागतंय. आणि आता 2-3 दिवस गेलेली ना मी माहेरी दीपावली झाल्यानंतर, तर माझ्या बहिणींनी बघा असं देशी गाईचं ना येताना माझ्यासाठी तूप आणलेलं. तर एवढी मस्त वास येत होती ना त्या तुपाची, खरं सांगते खूप छान वास येत होती. आणि बेसन लाडू म्हणलं ना माऊलीला भरपूर बेसन लाडू आवडते, तर म्हणलं चला आता बेसन लाडू बनवूया, त्याच तुपाचं बेसन लाडू. आणि हे बघा माझं अगोदरचं जे घरात तूप होतं ना ते पण भरपूर तूप आहे. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 5, 5:30. आणि म्हणलं चला आता एक 3-4 शर्ट आले होता, शर्टला टिप मारायला आलेले. तर माझं काम म्हणलं तर तसंच ठेवलं आणि ते शर्टला टिप मारायलाच घेतलं. तर एका मुलाचे गणवेशला टिप मारायची होती, ते गणवेश उद्या त्याला शाळेत जायचं होतं ना त्याच्यासाठी दिला अगोदर मारून. हे बघा.
असं चालले. आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7 वाजलेत. आज पुन्हा हेच झालेले आहे. आज सकाळपासून ना आज तब्येत ठीक नव्हती. आणि चला आता म्हणलं थोडंसं व्हिडिओ शूट करावं. आणि आज एक पण दळणं नाही, आज दळणाला पण सुट्टी आणि आज माऊलीच्या पप्पांना पण भाडं आहे ना, आज उशीर होणार आहे यायला. तर म्हणलं बरं झालं आज दळणं पण नाहीत आणि त्यात माझी पण तब्येत बरी नाही. तर माऊलीचं अक्षताचं म्हणलं तर अभ्यास चालले आणि मला स्वयंपाक बनवायचा आहे. आणि शेगडीवरती म्हणलं तर दूध गरम करायला ठेवलं आहे. आज असाच गोंधळ झालेला आहे. आणि आता असं बसभर डाळ वाळवून अशी बघा मस्त बेसन पडलेलं आहे आपलं गिरणीवरती. गिरणीवरती डाळ दळली ना, असं मस्त बेसन झालेलं आहे. दिवसभर 2-4 तास डाळ वाळवली, नंतर बघा हे मस्त असं बेसन पडलेलं आहे. तर चला आता मस्त ह्याचं बेसनाचं ना काहीतरी पदार्थ बनवूया, संध्याकाळच्या जेवणात ना काहीतरी बनवूया. घेतला एकदाचा स्वयंपाक बनवायला, पण आज खरं सांगते आज जरा उशीरच झालेला आहे, कारण आज एक पण दळण नव्हतं दळण दळायला, पण भरपूर असा उशीर झाला आहे. आणि अगदी फक्त एक शेर 2 शेर जे डाळ होती ना ती तेवढी दळलेली मी. आणि फ्लावर इकडं फ्लावर बनवायला घेतला, तर फ्लावर बघा थोडासा निवडून ना असं कोमट पाणी करून कोमट पाण्यामध्ये ना 2 मिनटं भिजत घातला होता मी. आणि त्याच्यानंतर टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, हळद हे असं घालून ना असं मस्त फ्राय करायचं. आणि तिखट म्हणलं ना जे मस्त म्हणजे की हे जे फ्लावर आहे ना थोडंसं फ्राय झाल्यानंतर तिखट टाकायचं. आणि जसं की अगोदर टाकलं की लगेच ठसका उठतो. आणि आता म्हणलं तर चहा ठेवला आहे मी. आता माऊलीचे पप्पा आता आलेत ना, 7-7:30 वाजलेले आहेत आता. आणि आता माऊलीचे पप्पा आले, त्यांच्यासाठी बघा चहा ठेवलेला आहे. आणि किती का उशीर होईना ना, ज्यावेळेस येतील त्यावेळी चहा ठेवावं लागतं. आणि तिथनं नंतर मला स्वयंपाक बनवायचा, अगोदर चहा ठेवायचा आणि मग नंतर ना स्वयंपाक बनवायचा. तर हे बघा स्वयंपाक बनवायचं चालू होतं माझं. शेगडीवरती भाजी टाकलेली, परत मला भाकरी बनवायला घेतलेल्या. आणि आमचं चालू होतं चहा प्यायचं, असं इकडचं तिकडचं थोडंसं गप्पा गोष्टी करत ह्यांचं आणि माझं. तर त्याच्यामध्ये बघा आमच्या भाचीबाईचा ना व्हिडिओ कॉल आला होता, तर त्यांच्यासंग थोडंसं बोलणं बोलणं चालू होतं. आणि इकडं म्हणलं तर माझं चहा प्यायचं चालू होतं. आणि आमच्या भाचीबाईचं असं म्हणणं होतं की मामी तुम्ही वाटीमध्ये चहा पिता का, असं म्हणजे की असं थोडंसं चेष्टा मस्करी चालू होतं. आणि म्हणजे की तुम्ही वाटीतच का चहा प्यायला लागले असं म्हणत होत्या त्या. तर मी वाटीत चहा सोडला होता ना, तर त्यांना दाखवलं होतं असं वाटीमध्ये चहा सोडलं आहे. थोडीशी मज्जा गोष्टी गप्पा गोष्टी झाल्या, थोडंसं बोलणं. आणि नंतर बघा म्हणलं ते बस बेसनचे जे डाळ दळली होती मगाशी ना, त्याची म्हणलं आज मस्त कांदा भजी करूया. तर त्या दिवशी बघा फ्रीजमध्ये ह्यांनी माऊलीच्या पप्पांनी ना कांद्याची पात आणली होती. चला म्हणलं आज कांद्याच्या पातीचंच भजी बनवू. आणि थोडासा ओवा बघा हातावरती चोळून टाकला, ओवा, मीठ, सोडा, कोथिंबीर बारीक चिरलेली आणि अगदी 2-3 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या. हे बघा असं मस्त छोटे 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 भजी बनवले. तर बघा खूप छान असं भजे झालेले आणि एकदम कुरकुरीत भजी झालेले. तर हे बघा असं छोटे छोटे बनवलेले मी आज कांदा भजी आणि मस्त वास येत होती बरं का. आणि माऊलीचं असं चालू होतं की माझं पापड तळ, माझं पापड तळ. तर असं बेत होतं बघा आजचा जेवणाचा. तर या सगळे जेवायला.